आज प्रगतीकडे वाटचाल करीत असताना संपूर्ण जगात इंधन व तंत्रज्ञानाचा वापर वाढलेला असून यामुळे सृष्टीचे अस्तित्व धोक्यात आले आहे. पर्यावरणाचा ऱ्हास थांबविण्यासाठी व निसर्गाचे समतोल राखण्यासाठी सोलर सिस्टमचा वापर वाढविणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन IIT Mumbai येथील प्राध्यापक चेतन सिंग सोळंकी यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि एनर्जी स्वराज्य फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित व्याख्यानात प्राध्यापक साळुंकी हे बोलत होते. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर हे होते व यावेळी व्यासपीठावर प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे जिल्हा समन्वयक डॉक्टर वीरभद्र दंडे यांची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक सोळंकी यांनी आपलं मत मांडलं. तर कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी म्हटलं की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात सोलर सिस्टमचा वापर केला जातो. यापुढे देखील याचा अधिक वापर केला जाईल, ज्यामुळे वीज व इंधन यांची बचत होण्याबरोबरच प्रदूषण नियंत्रणात राहण्यासाठीही निश्चितच मदत होईल. सोलारचा वापर पशु, पक्षी, प्राणी सर्वांनाच उपयुक्त राहणार असल्याचे मतही कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी यावेळी व्यक्त केलं. दरम्यान या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका श्रुती देवळे यांनी केलं, तर आभार डॉक्टर वीरभद्र दंडे यांनी मानलं.